त्याचबरोबर 14 गाव, 14 गाव हे आमचे सगळे तिकडचे स्थानिक पुत्र आहेत. स्थानिक पुत्रांच्या अनुषंगातून 14 गाव हे 1995चा आपण इतिहास पाहिला तर 1995 साली ते स्वतः मंत्री होते, आमदार होते त्या ठिकाणी. आणि त्या ठिकाणी Navi Mumbai सार्वत्रिक निवडणुकीमध्ये 14 गावे समाविष्ट झालेले होते, तिथले नगरसेवक निवडून आले होते. त्यानंतर काही 2009 साली त्यानंतर ते वगळण्यात आले, परंतु त्यानंतर पुन्हा महानगरपालिकेमध्ये ठराव करण्यात आला, 14 गाव समाविष्ट करण्यात आले. त्यावेळेस महापौर कोणाचे होते? मग त्यावेळेस 14 गाव समाविष्ट केले जातील तर महानगरपालिकेवर बोजा पडणार हे त्यावेळेस सुचलं नाही का? म्हणजे आपल्याला अनुकूल असं वातावरण नाही म्हणून आपण विरोध करायचा हे चुकीचं आहे. खरं म्हणजे 14 गाव समाविष्ट केल्यानंतर आता शासनसुद्धा त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून आहे. मागेच परवाच्या दिवशी माननीय उपमुख्यमंत्री साहेबांच्याकडे बैठक झाली, खासदार साहेब उपस्थित होते, त्यामध्ये शासनाने त्या ठिकाणी मान्य केलेले आहे आता त्वरित 70 कोटीचा निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहेत. मग ज्यावेळेस शासन त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून देणार, भविष्यामध्ये 14 गाव ज्यावेळेस रिडेव्हलपमेंटच्या किंवा डेव्हलपमेंटच्या माध्यमातून, महसुलाच्या माध्यमातून त्या ठिकाणी जेव्हा शासन महानगरपालिका त्या ठिकाणी करते तेव्हा तो पूर्वी होते म्हणून आता घेतलेले आहेत, कोणाच्या प्रेमाखातीर घेतलेले नाहीत तितके. तर त्या लोकांची मागणी होती, तिथले स्थानिक भूमिपुत्रांची मागणी होती आणि भूमिपुत्रांना आवश्यक म्हणून आपण भूमिपुत्रांचे नेते आहोत. मग त्या नेत्यांना जर न्याय मिळवून द्यायचा होता, मग गेली 15 वर्ष आपण त्यांना न्याय का मिळवून दिला नाही? मग इतर महानगर तुम्ही शासनामध्ये होते, मग शासनामध्ये त्यांना इतर महापालिकेच्या अनुषंगातून आपण निर्णय मिळवून द्यायला पाहिजे होता. मग जर का पूर्वी हो आपल्याकडे होते तर आता समाविष्ट झाले, तर समाविष्ट होताना जी काही त्या ठिकाणी नियोजना अनुषंगातून असेल, जी बैठक झाली त्यानुसार भविष्यामध्ये सुद्धा बैठकी होतील. म्हणून अनाठाई 14 गावचा बोजा, 14 गावचा बोजा ठीक आहे, त्या ठिकाणी जे काही इन्फ्रास्ट्रक्चर उभं करावं लागणार आहे, पण त्या ठिकाणी शासनाच्या मदतीतून सुद्धा त्या ठिकाणी करता येईल. त्याचबरोबर त्या ठिकाणी इतर गोष्टीची कराच्या माध्यमातून आपल्याला मिळणारी गोष्ट आहे ना, म्हणून अनाठाई 14 गावचा मुद्दा, FSIचा मुद्दा म्हणजे आपल्याला अनुकूल नाही म्हणून आपण दोष द्यायचा आणि जेव्हा आपल्याला अनुकूल असं तेव्हा त्याचा आपण पाठपुरावा करायचा, मागणी करायची, हे योग्य ठरत.